साखरेला चार हजार दोनशे रुपयांचा हमीभाव मिळेल, एम एस पी बाबत केंद्र सरकार लवकरच निर्णय घेणार, हर्षवर्धन पाटलांचा दावा. साखरेची एम एस पी किमान विक्री किंमत लवकरच चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल होणार आहे आणि याबाबत केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासोबत दिल्लीत बैठक झालेली असून केंद्रीय मंत्रिमंडळात निर्णय घेण्याचे आश्वासन त्यांनी दिले, अशी माहिती राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी दिले. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवाडी यांच्या एकशे दोनव्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. गेल्या काही वर्षापासून ऊसाची केवळ एफ आर पी वाढत आहे असं असताना त्या तुलनेत साखरेचे दर मात्र वाढत नाही. त्यामुळे साखर कारखान्यांना मिळणारी तफावतीची रक्कम अत्यंत तुटपुंजी असल्याने कारखानदारी अडचणीत येत आहे. त्यामुळे साखर उद्योग वाचवायचा असेल तर साखरेचे किमान मूल्य प्रति क्विंटल चार हजार दोनशे रुपये करण्यात यावे, अशी मागणी पाचशे चोवीस सहकारी साखर कारखान्यांनी केलेली आहे. तसा प्रस्ताव देखील केंद्रीय मंत्रिमंडळासमोर आहे आणि लवकरच याला मंजुरी मिळेल, असे देखील सहकारी साखर कारखान्याचे संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलं. उसाचा एफ आर पी वाढत असताना त्या तुलनेत साखरेचे दर वाढत नाहीत. त्यामुळे साखर कारखान्यांना मिळणारी तफावतीची रक्कम तुटपुंजी असल्याने कारखानदारी अडचणीत येत आहे. सहकारी साखर कारखानदारीवर सारेच घटक अवलंबून असून रोजगारक्षम व्यवसाय आहे आणि त्यामुळे साखर उद्योग वाचवायचा असेल तर साखरेचे किमान मूल्य प्रति क्विंटल चार हजार दोनशे रुपये करण्यात यावे, अशी मागणी पाचशे चोवीस सहकारी साखर कारखान्यांच्या राष्ट्रीय संघानं केली आहे. हा प्रस्ताव आता केंद्रीय मंत्रिमंडळासमोर आहे. लवकरच याला मंजुरी मिळेल, असं हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.